प्रभाग क्रमांक नऊ मध्ये मी सध्या आलेली आहे आणि प्रभाग क्रमांक नऊ चे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगरसेवक पदाचे उमेदवार आपल्यासोबत आहेत साधना सतीश येवले मॅम. आपण दोन हजार तेरा पासून म्हणजे भरपूर वर्षांपासून ते एक समाजाशी जुळलेले आहेत. समाजामध्ये ज्या काही लोक अडीअडचणीमध्ये असतात किंवा ज्या महिला अडीअडचणीमध्ये असतात त्यांच्याशी त्यांचं एक बॉन्डिंग वेगळ्या प्रकारचं आहे आणि प्रत्येक महिलांशी प्रभागातील पहिलेच प्र प्रभागातील प्रत्येक व्यक्तीशी त्यांचे हितसंबंध त्यांनी जोपासलेले आहेत. आज आपण त्यांची भेट घेणार आहोत आणि विचारणार आहोत की जर त्यांना येणाऱ्या काळामध्ये जनतेने संधी दिली तर नेमकं त्यांना काय करण्याची इच्छा आहे, प्रभागासाठी नेमकं त्यांचं काय स्वप्न आहे. मॅम, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद.
जसं आता भरपूर वर्षांपासून आपण एक लोकांशी जोडलेले आहात आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही नेहमी बघत असतो की तुम्ही एक लोकांशी एक कनेक्टिव्हिटी तुमची खूप छान आहे, लोकांशी एक तुम्ही खूप छान प्रकारे जोडलेले आहात. आता मला हे विचारायचं आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं तुम्हाला नगरसेवक पदासाठी उमेदवारी देण्यात आलेली आहे. सर्वात आधी तुम्ही पक्षाचे कशा प्रकारे आभार मानाल?
सर्वप्रथम मी पक्षाचे खरोखर अगदी मनस्वी आभार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे मी अगदी मनस्वी आभार मानते की ज्या ज्या वेळेस कुठेतरी मला समोरच्याने डावलण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस मला त्यांनी खरोखर आधार दिला आणि मनापासून मी त्यांचे आभार व्यक्त करते.
बरोबर. मॅम, आता मी मूळ विषयावरती येणार आहे की आतापर्यंत तुम्ही ज्या ऍक्टिव्हिटीज करत होत्या किंवा समाजाशी जुळून होतात, तर एक भाजप पक्षाशी तुमचं आतापर्यंत एक तुम्ही जोडलेल्या होत्या, पण असं काय घडलं की तुम्ही थेट बीजेपी पक्षामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश घेतला आणि उमेदवारी मागितली?
मी दहा ते बारा वर्षापासून अगदी प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टी या पक्षाचे जेही माझ्याकडे सोपवलेले कार्य आहेत ते प्रामाणिकपणे पार पाडले. परंतु जेव्हा आपली आता दोन हजार सव्वीसची जे महानगरपालिका निवडणुकीसाठी मी उमेदवारी त्यांना मागितली तर तेव्हा त्यांनी हो म्हटले, परंतु सेवन शेवटच्या टोकापर्यंत त्यांनी आश्वासन दिले आणि अगदी अडीच वाजेपर्यंत तिथे बसून ठेवल्यानंतर त्यांनी सांगितलं मला की समोरच्या व्यक्तीला एबी फॉर्म देण्यात आला म्हणून. आणि त्या क्षणी म्हणजे मनस्थिती एवढी हलवली होती तर समोरच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या कडनं मला उमेदवारी देण्यात आली आणि खरोखर मी त्यांचे मनापासून आभार मानते की मला त्यांच्या वतीने समाजकार्य करण्याची एक संधी मिळाली.
बिलकुल. आणि एक जनतेसोबत तुम्ही नेहमी जुळून होत.
जनतेसोबत तुम्ही नेहमी जुळून होतात, त्या कारणाने जनतेची पण एक साथ तुम्हाला आता लाभलेली आहे आणि यापुढेही ती लाभत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. मॅम, प्रभागातील मूळ समस्या काय आहेत ज्या तुम्हाला आता सोडवायच्या आहेत येणाऱ्या काळामध्ये?
प्रभागामध्ये या ठिकाणी एकही अंगणवाडी नाही मॅडम, कारण मी अगोदर अंगणवाडीसाठी निवेदन दिलेलं आहे, त्यामध्ये माझं वर्चस्व कुठेतरी जास्त म्हणजे त्यांना पाहावलं नाही गेलं, त्यामुळे त्यांनी ते अंगणवाडीचा माझा जो अर्ज मी दिलेला होता तो त्यांनी यशस्वी होऊ दिला नाही.
बरं.
कारण जे बायकांच्या समस्या आहेत त्या माझ्याकडे वारंवार सांगत होत्या की आपल्या एरियामध्ये अंगणवाडी नाही, आमच्या प्रभाग नऊ मध्ये भगतवाडीमध्ये अंगणवाडी आहेत, पण या ठिकाणचे ऍडमिशन तिथे होत नव्हत्या. त्या कारणाने अगोदर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमच्या प्रभाग प्रभागासाठी अंगणवाडी आणि त्याचबरोबर बाकीच्याही समस्या आहेत तर त्या पण सोडवण्याचा बऱ्याच वेळा प्रयत्न केला, पण काहीतरी आपल्याकडे पद असल्याशिवाय आपण त्या पूर्ण करू शकत नाही.
बिलकुल. पाणी वगैरे व्यवस्थित येतं, नळ किती दिवसांमधनं येतात आणि स्वच्छतेच्या बाबतीत आपला प्रभाग कसा आहे त्याबद्दल मला माहिती द्या.
आमच्या प्रभाग नऊ मध्ये पाच दिवसानंतर नळ येतात आणि स्वच्छता जर म्हटलं तर काही विशेष नाही. या ठिकाणी आपल्याला काही समजा काही समजा कुठे काही डुक्कर वगैरे काही असलं किंवा काही एखादी गाईचं वगैरे काही प्रॉब्लेम असला आणि त्या ठिकाणी आपण मला म्हणजे आमच्या प्रभागातील महिला आहेत तर त्या मला फोन करून सांगतात की ताई या या ठिकाणी असं झालं. वास्तविक पाहता त्यांचं काम आहे की नगरसेवकांना सांगणं, पण मी त्यांच्याशी जुळलेली असल्या कारणानं त्यांचा माझ्याकडे कॉन्टॅक्ट नंबर कॉन्टॅक्ट असल्या कारणानं आणि हे नळाचे जे मेसेज आहेत मी प्रत्यक्ष त्यांच्यापर्यंत पोहोचवते. जर समजा एखाद्या वेळेस काही पाईपलाईनचा फॉल्ट असला किंवा नळ आले नाही तर त्या आवर्जून मला फोन करतात आणि मीही त्यांच्या फोनचे रिप्लाय देते. त्या कारणाने त्यांचा माझ्यावर मनापासून म्हणजे विश्वास आहे आणि कुठेतरी त्यांना असं वाटतं की नाही आपल्याला साधनाताईच योग्य राहतील उमेदवार म्हणून आणि या प्रभागाचे उमेदवार नाही तर नगरसेवक नाही तर त्या त्यांचा नगरसेवक म्हणून आम्हाला परिचय नाहीये, आम म्हणजे त्यांचा कामाचा परिचय आहे आमचा.
बिलकुल. तर मॅम, आता इथे काही ओपन स्पेस आहेत का काही वृद्ध महिलांना, पुरुषांना बसण्यासाठी किंवा लहान मुलांना खेळण्यासाठी? नसेल तर तुमची त्याच्यासाठी करण्याची काही इच्छा आहे?
नक्कीच आता ओपन स्पेस आहेत पण त्या ठिकाणी अशी काहीच व्यवस्था नाहीये. पण जर माझ्या माझ्याकडनं जर समज मला जर समजा चान्स म्हणजे योग्यरित्या जर मला उमेदवार नगरसेवक बनण्याचा चान्स मिळाला तर मी नक्कीच त्यांच्या अगोदर ज्या समस्या आहेत ते सोडवण्याचे प्रयत्न करेल.
बिलकुल. आता मॅम, या प्रभागामधील काही लोक आपल्याला बघत आहेत, जनता बघते आहे. कोरोना होऊन गेलेला आहे नुकताच आणि या कोरोनामध्ये राजकारणी लोकांची चांगलीच ओळख प्रभागातील नागरिकांना पटून गेलेली आहे. आपण काय केलेलं आहे कोरोना काळामध्ये, काय जनतेसाठी केलंय, मला त्याबद्दल सांगा.
कोरोना काळामध्ये मॅडम अशी परिस्थिती होती की खरोखर म्हणजे जे परिस्थितीने घरी चांगले असून सुद्धा त्या वेळेत लोकांचे कामामुळे याच्यामुळे खरोखर त्यांचे त्यांना पण प्रश्न उद्भवले होते की आता आपण काय करायचं.
हम्म.
जेव्हा आम्ही डब्याची त्यांना व्यवस्था केली, अन्नधान्याची व्यवस्था केली, तर कुठेतरी ते असे रुमाल तोंडाला बांधून येत होते आणि खरोखर वाईट वाटत होतं त्यांच्याविषयी.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
पण मी शेवटच्या टप्प्यापर्यंत त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचली आणि त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करून त्या त्याचं निराकरण करण्याचा पण प्रयत्न केला माझ्या वतीने.
हम्म, हम्म. बिलकुल. मॅम, हा जो प्रभाग आहे हा कुठून कुठपर्यंत येतो आणि यामध्ये एरिया कोणते कोणते येतात?
हा प्रभाग जो आहे तो वानखडे नगरपासून सुरुवात होते आणि त्यामध्ये अर्बन कॉलनी, फडके नगर, साईनगर, पंचमुखी चौक, त्यानंतर ज्ञानेश्वर नगर, जोगळेकर प्लॉट आणि भीमनगर, शांतीनगर आणि यासारख्या अनेक अनेक अशा एरियाज आहेत.
काय आणखीन प्रभाग आहे?
आणि
बरं. किती मतदारांची संख्या आहे टोटल?
मतदार संख्या आहे टोटल एकतीस हजार चारशे एकोणपन्नास.
मॅम, आता तुम्ही तर भरपूर वर्षांपासून समाजाशी जुळून आहात, पण हे जुळून असताना कुठलं तरी पद असणं आवश्यक आहे, कुठलं तरी आपल्याला एक जबाबदारी असणं आवश्यक आहे. तुम्ही कुठे कुठे जुळून आहात, तुमच्याकडे कोणती कोणती जबाबदारी आहे, मला त्याबद्दल ऐकून घ्या.
मी माझ्याकडे संस्कार वर्ग पण सुरुवात केली तर ती सातत्याने दोन हजार एकोणीस पासनं सुरुवात केली तर आणखी सुद्धा चालूच आहेत. आणि आणखी राष्ट्रसेविका समितीचे पण कार्य म्हणजे मी महानगर सह सहसंपर्क प्रमुख आहे आणि त्याचबरोबर वन स्टॉप क्राईस सेंटर म्हणजेच की ज्या महिलांवर अत्याचार होतात तर त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या एकाच ठिकाणी म्हणजे त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना कोर्टाची पायरी म्हणजे त्यांना पोलीस स्टेशनमध्ये जायचं काम नाही पडलं पाहिजे किंवा आणखी त्यांना जे त्यांच्यावर अत्याचार होतात तेव्हा त्या ज्या दुखावलेल्या असतात तर त्यांच्या ज्या मनस्थितीचा आम्ही मनस्थितीचा विचार करून त्यांना जाग्यावरच त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न असतो.
हम्म, हम्म, हम्म. बिलकुल. मॅम, आता आता पंधरा तारखेला निवडणूक आहे आणि या निवडणुकीसाठी आता काय अजेंडा असणार आहे, निवडून आल्यानंतर कुठल्या मुद्द्यांवरती तुम्ही कामे करणार आहात, काय काय समस्या प्रभागाची सोडवणार आहात?
जे प्रभागामध्ये रोडचे काम, त्यानंतर आणखी ज्या समस्या आहेत नाल्या वगैरे, जे प्रभागाचे राहिलेले जे कामं आहेत ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न म्हणजे राहणारच माझा. आणि त्याचबरोबर अंगणवाडीचा जो मेन मुद्दा आहे तो अंगणवाडीचा मी अगोदर तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल.